जय हिंद मित्रांनो, स्वप्न खाकीचं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्यांनी मुंबईला फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर बघा, सीपी मुंबईच्या जागा वाढलेल्या आहेत. तर मित्रांनो, किती जागा वाढलेल्या आहेत, टोटल आता किती जागा आहेत, आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहे. आपण एक व्हिडिओ टाकलेला होता, त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की मुंबई शहरच्या जागा वाढणार आहेत. परंतु काही जणांचं म्हणणं असं होतं की जागा वाढणार नाहीत किंवा त्याच्यामध्ये ॲड होणार नाहीत, दुसऱ्या भरतीमध्ये ॲड होतील किंवा ज्यावेळेस वेटिंगला असतील त्यांना उचललं जाईल. बऱ्याच वेळेस मित्रांनो, ज्यावेळेस वेटिंगला असतात मुलं, ज्यावेळेस भरती होऊन जाते आणि वेटिंगला असतात ते जागा नंतर भरून काढल्या जातात. परंतु ह्या वेळेस खूप कमी चान्सेस असतात की त्या जागेमध्ये दुसऱ्या जागा ॲड होतात. परंतु मित्रांनो, ह्या वेळेस त्याच जागेमध्ये दुसऱ्या नवीन जागा ॲड झालेल्या आहेत. हे तुम्हाला एक खूप चांगली संधी आहे की त्यामध्ये जागा ॲड होणं. तर बघा, आता जागा किती वाढलेल्या आहेत, अगोदरच्या किती होत्या, आता किती वाढले, टोटल किती झाले आपण बघणार आहे. तर बघा, 2459 हे अगोदर जागा मुंबई शहरसाठी होत्या. टोटल जागा मुंबई शहरला 2459 होत्या. तर त्याच्यामध्ये 1062 जागा वाढलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, टोटल ही जागा झालेल्या आहेत 3521 इतक्या टोटल जागा झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगली संधी आहे मित्रांनो की तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला एक पोस्ट घेण्यासाठी 1062 जागा वाढणे मित्रांनो कमी नाही. आपल्याला एक जागा घ्यायची आहेत. 2459 जागा वाढलेल्या आहेत अगोदरच्या, त्यामध्ये अर्ध्या जागा वाढलेल्या आहेत मित्रांनो. बघा ना, 1062 जागा म्हटलं तर तुमच्या अगोदरच्या जागेपेक्षा अर्ध्या जागा वाढलेल्या आहेत. म्हणजे आता तुम्हाला चांगले चान्स आहे तिथे लागण्यासाठी. तर तुम्ही चांगली तयारी करा. जे तुम्हाला हे संधी भेटले त्या संधीचं नक्कीच तुम्ही सोनं करा मित्रांनो. आता 11 फेब्रुवारीपासून दुसरे जिल्ह्याचे ग्राउंड सुरू होणार आहेत. बऱ्याच ठिकाणचे परिपत्रक आलेले आहेत. तर मुंबईचं सुद्धा लवकरच येईल. तुम्ही चांगलं तयारीत राहा. आणि हे जे जागेचं आहे मित्रांनो, परिपत्रक आलेलं आहे, त्यावरूनच आपण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे खरी माहिती असेल तेच आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. तर तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा खऱ्या माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चांगली तयारी करा आणि ह्या भरतीला नक्कीच एक पोस्ट मित्रांनो तुम्ही मिळवा. तर भेटूया मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.